संभाजी महाराज की जय! जय भवानी! जय शिवाजी! हर हर महादेव!
कालच एका समाजकंटकांनी या ठिकाणी अस्वच्छता करण्याचा प्रयत्न केला होता. त्यांच्यावरती नगरपालिकेच्या माध्यमातून आम्ही गुन्हासुद्धा दाखल केलेला आहे. यापुढे सुद्धा सर्व फलटणकर असतील किंवा आजूबाजूचे जेवढे नागरिक शहरामध्ये येत असतील त्यांना एक विनंती आहे, आवाहन आहे की फलटण हे शंभूराजांचं आजोळ आहे. तर या ठिकाणी आपण चांगलं स्मारक तयार केलेलं आहे. तर या स्मारकाचं पावित्र्य राखण्यासाठी सर्वांनी मदत करावी. या ठिकाणी अस्वच्छता करू नये किंवा इतर जे काही कामकाज असेल तर या ठिकाणी कोणतेही होऊ नये, अशी सर्वांना विनंती आणि आवाहन करतो.